उन्हाळ्यामध्ये कोणतीही पालेभाजी आपल्याला मिळत नाही आणि मिळाली तर ती फ्रेश नसते, पण ही पालेभाजी आपल्याला या दिवसात अगदी छान फ्रेश अशी मिळते. तुम्ही बघू शकता ही देठाकडे थोडीशी लालसर असते आणि हिची पानं थोडीशी पुदिन्यासारखी असतात, त्याच्यावर अशा शिरा असतात बारीक बारीक. या भाजीला कोणी तांदूळसा म्हणतं, tandlichibhaji म्हणतात, बऱ्याच भागात याला chavlichibhaji देखील म्हणतात. तरी भाजी आपण आता निवडून घ्यायची आहे. भाजी तोडताना फक्त पानं न घेता आपण अशा पद्धतीने तिचा थोडासा कोवळा देठ देखील तोडून घ्यायचा आहे. देठासोबत आपण भाजी बनवली तर भाजीला चवही छान लागते आणि त्याची पोषक तत्वसुद्धा वाया जात नाहीत. तर याप्रमाणे आपण भाजी तोडताना पानांसोबत त्याचा कोवळा देठ देखील घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा आपण खूप साऱ्या भाज्यांची फक्त पानं तोडून घेतो आणि देठ टाकून देतो, त्यामध्ये सर्व पोषक तत्व निघून जातात. तर या दोन जुड्या मी साफ करून अशा पद्धतीने भाजी तोडून घेतली आहे आणि 3-4 वेळा पाण्याने धुवून आपण ही आता निथळत ठेवायची आहे. भाजी बनवण्या अगोदर ही छान निथळली पाहिजे, म्हणजे आपल्याला ही थोडीशी बारीक कापून घेता येईल. खूप बारीक न कापता थोडीशी आपण ही कापून घ्यायची आहे. खूप मोठे मोठे देठ आपण तोडून घेतलेले आहेत, कोवळे देठ आहेत, त्यामुळे आपण देठासकट ही भाजी घेतलेली आहे. भाजी चिरून झालेली आहे. लोखंडाच्या एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून राई जिरं टाकून घेतलेलं आहे. थोड्याफार फरकाने सर्व पालेभाज्या आपण अशाच बनवतो. काहींमध्ये डाळी वापरतो, काहींमध्ये डाळी वापरत नाही, काहींमध्ये भिजवलेल्या कडधान्यांचा, पावट्याचा वापर केला जातो, काही भाज्यांना तर फक्त लसणाची फोडणी केली जाते. त्यामुळे कोणतीही पालेभाजी बनवणं फार सोपं आहे. आता इथे मी ठेचलेला लसूण, बारीक चिरलेल्या 2 मिरच्या कापून टाकल्या आहेत आणि एक कांदा आपण या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचा आहे. चिमटभर हिंग आणि पाव चमचा हळद टाकून कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला की आपण कापून घेतलेली भाजी यामध्ये टाकायची आहे. तुम्ही बघू शकता मी भाजी कशी कापलेली आहे, खूप बारीक नाही कापलेली, कारण या भाजीला खूप पाणी सुटतं आणि मग भाजी एकदम पचपचीत होते. भाजी दिसताना तर आपल्याला खूप दिसते, अगदी कढईमध्ये आपल्याला बनवता येणार नाही असं वाटतं, पण ती जसजशी शिजली जाईल फोडणीमध्ये तसतशी ती कमी होत जाते. मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी मंद गॅसवर 5 मिनिट आपण याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण याच्यामध्ये टाकण्यासाठी मी 2 चमचे कच्चे शेंगदाणे घेतले आहेत, ते आपण खलबत्त्यात ठेचून घ्यायचे आहेत. या भाजीला ओलं खोबरं एवढं चव देत नाही, असे ठेचून घातलेले शेंगदाणे टाकले ही भाजी खूप छान चवीला लागते.
तर झाकण काढून आपण यामध्ये ठेचून घेतलेले शेंगदाणे आहेत ते टाकायचे आहेत. ही भाजी भाकरीसोबत तर चवीला छानच लागते, पण डाळ भातसोबत सुद्धा अगदी छान लागते. जरूर एकदा अशा पद्धतीने करून पहा. तुम्ही मिक्सरला सुद्धा थोडीशी जाडसर भरड करून टाकू शकता. अगदी 5 मिनिटात ही भाजी तयार होते. फक्त ती साफ करण्यामध्येच वेळ जातो. ते देखील आपण कोवळी देठं पटापट तोडून घेतली की भाजी अगदी पटकन होते. भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी पटकन होणारी ही पालेभाजी एकदा जरूर करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.